भाजपाचे उमेशजी देसाई, आमच्या महिला आघाडीच्या विभाग प्रमुख शिवसेनेच्या संस्कृतीताई पासपुडे, करबुडे गावचे गावकर सन्माननीय तांबेजी, वैभवजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय माझे ज्येष्ठ श्रेष्ठ सहकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायती सदस्य आणि या प्रचार सभेसाठी या प्रचार सभेला मी आपलं मनापासून स्वागत करतो. आणि आपली उपस्थिती बघितल्यानंतर या जिल्हा परिषद गटातनं देखील हजारोंचं मताधिक्य माझ्यासोबत राहील याची खात्री देखील बाळगतो. एवढी मोठी उपस्थिती आज आपण दर्शवलेली आहे आणि ही उपस्थिती दर्शवली असताना संकल्प देखील आपण केला आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा उमेदवार हा निवडून आला पाहिजे. आज या जिल्हा परिषद गटातला सगळ्यात मोठा गाव जर कुठचा असेल तर तो करबुडे गाव आहे. त्या करबुडे गाव गावचे गावकर देखील उपस्थित आहेत, आमचे शंकर सोरवडकर देखील उपस्थित आहेत, काशीनाथ रामगडे असतील, माझे सर्व सहकारी करबुड्याचे इथं उपस्थित आहेत. मला त्यांना एक विनंती करायची आहे की आजपासून पुढचे अठ्ठेचाळीस तास आपण जर अतिशय संयमानं आणि डोळ्यात तेल घालून घालून करबुडे गावच्या संदर्भात प्रचाराचा निर्णय घेतला तर या करबुडे गावामध्ये होणारं मतदान, त्या मतदानातलं पंच्याऐंशी टक्के मतदान हे आपण सगळे मिळून माझ्यासोबत ठेवू शकता. यासाठी आपण अतिशय प्रामाणिकपणानं पुढचे अठ्ठेचाळीस तास काम करणं आवश्यक आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आज मी जिल्हा परिषद गटाचे मेळावे घेतोय अशीच हजारोंच्या संख्येनं उपस्थिती मला आशीर्वाद देण्यासाठी लाभते. वाटद जिल्हा परिषद गटाचा मेळावा झाला, वाटद जिल्हा परिषद गटाच्या मेळाव्यामध्ये देखील जवळजवळ चार साडेचार हजार मतदार उपस्थित होते. कोतोडा जिल्हा परिषद गटाचा मेळावा झाला, तिथे देखील चार साडेचार हजार लोक उपस्थित होते. काल पावस जिल्हा परिषद गटाचा मेळावा झाला, तिथे देखील तीच परिस्थिती होती. आणि आज करबुडा जिल्हा परिषद गटानं देखील दाखवून दिलेलं आहे की या जिल्हा परिषद गटामध्ये एकच चिन्ह चालणार आहे आणि ते म्हणजे महायुतीचं धनुष्यबाण चालणार आहे. आज महिला भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित आहे. आपल्यासाठी आम्ही आणलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली असेल. पाच महिन्याचे सात हजार पाचशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा झाले असतील. काल या राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या जिल्ह्यामध्ये होते.
काल त्यांनी गुहागरच्या सभेमध्ये जाहीर केलंय की आचारसंहिता संपल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आहे आणि महायुतीचं सरकार आल्यानंतर माझ्या या सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर आता पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये जमा होणार आहेत. हा निर्णय देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. हे एकवीसशे रुपये म्हणजे वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आमचे जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या खात्यामध्ये देखील पेन्शन वाढून आता वर्षाला पंचवीस हजार दोनशे रुपये होणार आहे. महिला भगिनींसाठी एसटीचा प्रवास पन्नास टक्क्यांना आम्ही केलाय. पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वयाच्या सगळ्याच लोकांना एसटी प्रवास मोफत केलाय. करबुडे जिल्हा परिषद गटामध्ये विविध प्रकारची विकासाची कामं आम्ही सगळ्यांनी मिळून केली आणि जसं महिलांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय तसाच माझ्या तालुक्यातल्या युवा पिढीला देखील न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी मिळून केलाय. आणि म्हणूनच रत्नागिरीच्या चंपक मैदानावर चारशे एकरवर एकोणीस हजार नऊशे पन्नास कोटीचा सेमी कंडक्टरचा कारखाना आपल्या सगळ्यांच्या मुलांच्या नोकरीसाठी आणण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतलाय. मी मध्ये एकदा मुंबईकरांच्या बैठकीला मुंबई येथे उपस्थित होतो. त्यांनी देखील आपल्या तालुक्यातल्या एकशे सत्याऐंशी मंडळांनी देखील ठामपणानं महायुतीचा उमेदवार म्हणून मला मतदान करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचं कारण एकच आहे की त्यांनी जी व्यथा मला सांगितली की आम्ही आमच्या आई वडिलांना सोडून नोकरीसाठी मुंबईमध्ये आलो, नोकरीसाठी आम्ही पुण्यामध्ये जातो, नोकरीसाठी आम्ही परराज्यामध्ये जातो, परजिल्ह्यामध्ये जातो आणि परदेशामध्ये देखील जातो, परंतु दोन वर्षानंतर आमच्या पुढची पिढी त्यांच्या आई वडिलांच्या समोरच नोकरीला रत्नागिरीमध्ये लागणार आहे. आणि हे महायुतीच्या सरकारनं आणि उदय सामंतनं केलं म्हणून एकशे सत्याऐंशी मुंबईच्या मंडळांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एकतर्फी आशीर्वाद देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि आजपर्यंत मुंबईकर एक ते दीड हजार फक्त मतदानाला रत्नागिरीमध्ये यायचे, त्यांनी स्वतः ऐतिहासिक निर्णय घेतला आणि वीस तारखेला दहा हजार मुंबईकर माझ्या मतदानासाठी या रत्नागिरीमध्ये येत आहेत आणि माझं मताधिक्य वाढवणार आहे. आणि महिला भगिनींची देखील जबाबदारी आहे. जर मुलांची जबाबदारी आम्ही घेतली, जर लेकींची जबाबदारी आम्ही घेतली, जर बुजुर्गांची जबाबदारी आम्ही घेतली, म्हणजे पूर्ण कुटुंबाची जबाबदारी जर शासन म्हणून आम्ही घेतलेली आहे, तर वीस तारखेला माझ्यासारख्या आपल्या भावाची जबाबदारी देखील आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि धनुष्यासमोरचं बटन दाबलं पाहिजे. मी अनेक माझ्या भाषणात हल्ली सांगतो, माझ्या आयुष्यामध्ये एक खंत होती की मला सख्खी बहीण नव्हती किंवा सख्खी बहीण नाही, परंतु या तालुक्यातल्या चौऱ्याहत्तर हजार दोनशे सत्तर महिला भगिनी आता माझ्या सख्या बहिणी झाल्या आहेत, याचं समाधान माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना.
हा जिल्ह्यातला सगळ्यात मोठा आपला तालुका रत्नागिरी तालुका आहे आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त माझी लाडकी बहीण योजनेचा जर लाभ कुणाला मिळाला असेल तर माझ्या रत्नागिरी तालुक्यातल्या महिला भगिनींना मिळाला. आज महाराष्ट्रामधला जर प्रत्येक तालुक्याचा आकडा काढला तर ते पासष्ट ते सत्तर हजारापर्यंत जातो, पण माझ्या या रत्नागिरी तालुक्यामध्ये चौऱ्याहत्तर हजार तीनशे सत्तर आणि खाडीपट्ट्यातल्या सहा हजार अशा जवळजवळ ऐंशी हजार सातशे महिला भगिनींना आपण हा माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देतोय. आणि म्हणून काही लोकांच्या पोटामध्ये पोटसू उठलाय, म्हणून काही लोकांना असं वाटतं की महायुतीचं सरकार येऊ नये. पण मला महिला भगिनींना एक विनंती करायची की ज्यांनी ही योजना बंद करण्यासाठी प्रयत्न केला, ज्यांनी ही योजना तुमच्यापर्यंत पोहोचू नये यासाठी प्रयत्न केला, त्या काँग्रेसच्या महाविकास आघाडीला आपण गावापासून कोसो मैल दूर ठेवलं पाहिजे. आणि ज्या सरकारनं माझ्या महिला भगिनींना न्याय देण्याची भूमिका घेतली त्या सरकारचं आपण समर्थन केलं पाहिजे, त्या सरकारला आपण आशीर्वाद दिला पाहिजे. आता मी कुठून आलो तुम्हाला कदाचित माहित नसेल. जे माझ्या समोरचे उमेदवार आहेत त्यांच्या गावामध्ये रॅलीला मी गेलो. बाबूशेठ, मला अभिमान वाटतो माझ्या तिथल्या महिला भगिनींचा, तिथल्या कार्यकर्त्यांचा. माझ्या मोटरसायकल बाईकच्या रॅलीमध्ये पाचशे लोक मिऱ्याचे सामील झालेले होते आणि मिऱ्यावाली वासियांनी संकल्प केला की आम्हाला आमच्या गावचा उमेदवार नसला तरी चालेल, पण आमच्या मुलांना रोजगार देणारा आणि आमच्यासारख्या बहिणींना न्याय देणारा उदय सामंतच निवडून आला पाहिजे. ही भूमिका त्या सगळ्या मंडळींनी घेतली आणि तिथं देखील मोठी सभा आज माझी झाली. आणि सगळ्यात महत्वाची भूमिका तिथल्या दोन माझ्या सरपंच महिला भगिनींनी मांडली. आज त्या व्यासपीठावर माझ्या उजव्या बाजूला माझी जाकी मिऱ्या भाटी मिऱ्याची बहीण जी सरपंच आहे शिवसेनेची ती बसलेली होती आणि माझ्या डाव्या बाजूला माझी सडा मिऱ्याची सरपंच भाजपाची आहे ती भगिनी बसलेली होती. आणि दोन्ही महिला भगिनींनी भाषणामध्ये सांगितलं, आज ज्या पद्धतीनं महिला इथे उपस्थित आहेत त्याच्या दहा पटीनं वीस तारखेला बाहेर पडतील आणि या त्यांच्या गावातल्या बूथवर देखील उदय सामंतलाच मताधिक्य असेल. म्हणजे जो उमेदवार स्वतःच्या गावामध्ये मताधिक्य मिळवू शकत नाही तो तुम्हाला मार्गदर्शन करायला येतो आणि तुमची मतं मिळवायला येतो. आज विवेकजी, त्यावेळी माझी रॅली निघाली, आजपर्यंत माझ्या गावात कधी माझं असं स्वागत झालं नाही, असं स्वागत आज माझं मिरावासी यांनी केलं. प्रत्येक वाडीमध्ये, प्रत्येक वाडीच्या नाक्यावर शंभर शंभर दीडशे दीडशे महिला भगिनी उपस्थित होत्या. चार ते पाच ठिकाणी माझं स्वागत झालं आणि त्यांनी हा शब्द दिला की पुन्हा आता कधीच भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये मिऱ्यावर प्रचाराला यायची आवश्यकता नाही, याच्या पुढे जे काही मतदान आम्ही करू ते उदय सामंत सांगेल तिथे मतदान करू, आम्ही दुसऱ्यावर कोणावरही विश्वास ठेवणार नाही. हे मला कुठं सांगण्यात आलं? उमेदवार ज्या गावामध्ये त्या गावामध्ये सांगण्यात आलं. बरं, मी गावाचं समजू शकतो, ते ज्या वाडीमध्ये राहतात त्या मराठवाडीनं देखील निर्णय घेतला. आमचा हर्षद सर, बरोबर ना, हे सोनू सर ज्यांना म्हणतात त्यांनी देखील निर्णय घेतला, ज्यांना मतं मिळणार नाहीत ते तुम्हाला मार्गदर्शन करायला येऊन सांगतात की मला मतं द्या. काल तर याच्यापेक्षा फार मोठी हाईट झाली.
फार मोठी प्रचाराची परिसीमा झाली खोटं बोलण्याची. मी साखरदरला काल एका सभेला गेलो होतो. साखरदरला मुस्लिम मोहल्ल्यामध्ये हजारो मुस्लिम बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या. तिथल्या एका ब्याऐंशी वर्षाच्या गृहस्थानं मला उठून सांगितलं, साहेब खोटं कसं बोलायचं जगात हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर उबाठाच्या उमेदवाराकडनं शिकलं पाहिजे. दोन दिवसापूर्वी म्हणाले ते माझ्या गावामध्ये आले आणि त्यांचा काहीही संबंध नसताना पंचवीस वर्षात पहिल्यांदा ते माझ्याकडे आले, आमच्या गावामध्ये आले आणि गावामध्ये आल्यानंतर सांगितलं की जी नळपाणी योजना दिली ती त्यांनी करून दिली. शेवटी त्या चाचानी सांगितलं, जनाची नाही मनाची तरी पर्वा करा. याच गावामधले यासीन मामू कोतोडेकर जे स्वर्गवासीय झाले त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम माननीय उदय सामंतनी केलं. हे दाखण्या सांगण्याचं धाडस त्या मोहल्ल्यामध्ये तिथल्या लोकांनी केलं. मला देखील हीच विनंती आपल्याला करायची आहे की ज्यावेळी आपल्याकडे काही अपप्रचार करायला येतील, शेवटचे अठ्ठेचाळीस तास उरलेले आहेत, काही तुम्हाला सांगायला येतील, त्यावेळी महिला भगिनींनी, पुरुषांनी आणि तरुणांनी विचारलं पाहिजे की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तुम्ही आमच्यासाठी काय योगदान दिलं. फक्त समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये वाद लावून स्वतःची मताची झोळी भरण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि असे उमेदवार आम्हाला नकोय हे देखील आपण ठणकावून सांगितलं पाहिजे. आज या करबुडे जिल्हा परिषद गटामध्ये एकाच गावात फक्त मुस्लिम मोहल्ला आहे, परंतु मला आवर्जून मुस्लिम समाजाच्या मुफ्ती साहेबांना देखील धन्यवाद दिले पाहिजे. काल त्यांनी शुक्रवारच्या दिवशी ज्याला आपण बयान म्हणतो त्यांनी संदेश दिला आणि त्यांनी काय सांगितलं की लोकसभेची जी निवडणूक झाली ती कशामुळे झाली, का झाली, त्याची धोरणं काय होती हे आम्हाला माहिती नाही, पण विधानसभेची निवडणूक ही व्यक्तीसाठी होते, व्यक्ती बघून मतदान करा. जो माणूस सगळ्या समाजांबरोबर राहतो, जो माणूस सगळ्या धर्मांबरोबर राहतो, जो माणूस समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करत नाही, जो माणूस समाजामध्ये तेढ निर्माण करून स्वतःची पोळी भाजून घेत नाही, अशा व्यक्तीच्या माग जिल्ह्यानं उभं राहिलं पाहिजे. ही भूमिका मुस्लिम समाजाच्या धर्मगुरूंनी या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये घेतली आणि मला असं वाटतं या सगळ्या क्रायटेरियामध्ये फक्त उदय सामंत बसतो, बाकी कोणी बसत नाही. आणि म्हणून तुम्हाला मला विनंती करायची आहे की ऐतिहासिक निवडणूक आहे, या ऐतिहासिक निवडणुकीला आपल्याला सामोरं जात असताना आपलं एकही मत बाजूला जाणार नाही ही आपण दक्षता घेतली पाहिजे. आज आपण करबुड्यामध्ये किती मॅडम महिला भगिनींना लाभ दिलाय? चौदाशे पन्नास महिला भगिनींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतनं लाभ मिळालाय. मला सगळ्या महिला भगिनींना एकच विनंती करायची आहे, या जिल्हा परिषद गटातल्या साडेसहा हजार महिला भगिनींना लाभ मिळालाय. खऱ्या अर्थानं सख्खा भाऊ म्हणून माझ्यावर प्रेम करत असाल तर वीस तारखेला सकाळी सात वाजता कोणाच्याही निमंत्रणाची वाट न बघता सगळ्यांनी बाहेर पडा आणि धनुष्यबाणासमोर जर बटन दाबलं तर सहा हजारच्या सहा हजार मतं आशीर्वाद द्यायला माझ्या उभं मागं उभं राहतील आणि माझी या जिल्हा परिषद गटातली मतमोजणी ही सहा हजार पासून सुरू होईल आणि समोरच्यांची शून्यापासून सुरू होईल. आता सहा हजार पासून मतमोजणी सुरू करायची, एक हजार पासून करायची, हे सगळ्या महिला भगिनींनी ठरवलं पाहिजे. आणि शेवटी विकास कामं करत असताना तुम्ही कुठचाही गाव घ्या, तांबेगावकर तुम्ही सांगा, विकासाला पैसे करबुड्यामध्ये दिले की नाही, नरब्यामध्ये दिले की नाही, लाजोळमध्ये दिले की नाही, उक्षीमध्ये दिलेत की नाही? आगव्याची लोक असतील तर आगव्याच्या लोकांनी सांगावं, तरवळच्या लोकांनी सांगावं, खालगावच्या लोकांनी सांगावं, देऊळच्या लोकांनी सांगावं, चवे असेल, नारसी इंडिया असेल, बोंडी असेल किंवा आमचं चाफे असेल, कुठच्याही कार्यकर्त्यांना उठून सांगावं या पंचवीस वर्षात उदय सामंतना आमच्या गावामध्ये पैसा दिला नाही, निधी दिला नाही. इव्हन राईमध्ये देखील ऐतिहासिक काम करण्याचं काम महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झालं. आणि दत्ताशेठ, मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, आता राई गाव ही कोणाची मक्तेदारी राहिली नाही, राई गाव सुद्धा हा महायुतीचा आहे आणि तो आपल्यासोबत मतदान करेल, अशा पद्धतीचं चित्र राई गावामध्ये देखील निर्माण झालं. ओरीमध्ये देखील तेच चित्र आहे. त्याच्यामुळे प्रत्येक गावानं ठरवलंय, प्रत्येक गावानं ठरवलंय की प्रवाहाच्या बरोबर राहिलं पाहिजे. आणि मला सगळ्याच गावातल्या प्रमुखांना एक आत्मविश्वासानं सांगायचंय, आत्मविश्वासानं सांगायचंय, मत फुकट घालवू नका, अमिषाला बळी पडू नका. तेवीस तारखेच्या निकालानंतर पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादानं या मतदारसंघाचा आमदार हा उदय सामंतच असणार आहे. त्याच्यामुळे नंतर जर विकास कामं ही अशीच चालू ठेवायची असतील तर या विकासाच्या प्रवाहामध्ये आपण सगळ्यांनी सामील झालं पाहिजे. मी मध्ये काही दोन गावांमध्ये गेलो होतो, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही, नावं घ्यायची नाही, पण विशेषतः इथे जमलेल्या मला गावकर मंडळींना एक विनंती करायची आहे. तुम्ही त्या गावामध्ये गेलं पाहिजे, त्या गावाचं नाव जाताना मी सांगतो, मला असं वाटतं की अशी भूमिका कुठच्याच माणसाची असून उपयोगाची नाही. मी फोन केला की मी तुमच्या बरोबर, दुसऱ्यानं फोन केला की त्यांच्या बरोबर, तिसऱ्यानं फोन केला की त्यांच्या बरोबर, चौथ्यानं फोन केला की त्यांच्या बरोबर, नक्की तू बाबा आहेस कोणाचा? पण निकालानंतर निकालानंतर ज्यावेळी विकास आला, बाबूशेठ तुमच्याकडे यावं लागेल, विवेक सुर्वेंकडे यावं लागेल, माझ्याकडे यावं लागेल, त्यावेळी पण मी हेच सांगू का बा तू नक्की कोणाचाच? चार लोकांकडे जाऊन आला होतास, विजय माझा निश्चित आहे, मी तुला सांगितलेलं होतं, तरी तू आगाऊपणा केलास, आता तुझ्या वाडीचं भलं तूच करून घे, असं जर मी आमदार झाल्यानंतर सांगितलं तर त्या वाडीच्या विकासावर परिणाम होईल, याची नोंद देखील काही लोकांनी घेतली पाहिजे. आजपर्यंतच्या माझ्या पंचवीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी जाती जातीमध्ये कधी वाद लावला नाही, वाडी वाडीमध्ये कधी मी वाद लावला नाही, वाडीच्या गावकऱ्यांवर कधी मी दबाव आणला नाही. आणि मी देखील तुमच्यासारख्याच कुणबी समाजाच्या वाड्या असलेल्या पाली गावातनं लहानाचा मोठा झालोय, त्याच्यामुळे मला मानकरी, गावकरी, खुटकरी, कारभारी, गावकी सगळं मला माहिती आहे. आणि मी या राजकारणात कधीच पडलेलो नाही. परंतु अशा पद्धतीनं कोणाच्या तरी सांगण्यानं, कोणाच्या तरी आकसानं जर तुम्ही राजकारण करणार असाल तर नियती त्याला माफ करणार नाही. हा देखील माझा संदेश काही लोकांनी इथनं घेऊन घरी जावं.
आज कुणबी भवन जी शामराव पेजे साहेबांची अस्मिता होती ते बांधण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला आणि ते काही कुठच्या खर्चानं आम्ही बांधत नाही, ते शासकीय खर्चातनं बांधत नाही, तर माझ्या कुटुंबानं जे काय कमवलेलं आहे त्याच्यातला फायदा जो मला मिळतो, माझ्या कुटुंबाला मिळतो, त्यातला काही वाटा ह्या जनतेचा आहे असं समजून स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून आज आपण ते कुणबी भवन बांधतोय. आज शामराव पेजे साहेबांचं नाव आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजला दिलं. एवढंच नाही तर एकोणीसशे पासष्ट सालामध्ये जे काही लोक आज काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या मागं काम करतायत त्यांनी कुठेतरी मनाची नाही जनाची तरी पर्वा केली पाहिजे. याच काँग्रेसच्या सरकारनं एकोणीसशे पासष्ट सालामध्ये तुमची असलेली तिलोली तिलोरी कुणबी जात ही नामशेष केली. व्यासपीठावरच्या कुणबी समाजाच्या लोकांना कदाचित ही गोष्ट माहिती असेल. एकोणीसशे पासष्ट सालामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्याच्यानंतर शिवाजीराव जड्यार साहेब असतील, शिवाजीराव गोताड साहेब असतील, राजापूरचे ल रा हळदणकर असतील, संगमेश्वरच्या मामी भोवड असतील, आमचे गुहागरचे रामभाऊ बेंडल असतील किंवा तुबा कदम साहेब असतील, जे कुणबी समाजाचं नेतृत्व करत होते, त्यांनी काँग्रेसच्या सगळ्या नेत्यांना सांगितलं की आमची तिलोरी कुणबी जात नामशेष करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, आमची जात आम्हाला परत द्या. पण ती जात परत यायला पन्नास वर्ष लागली, पन्नास वर्ष लागली. आणि ती जात परत कुणी आणली? मला अभिमान वाटतो आमच्या सरकारनं आणली. त्र्याऐंशीव्या सूचीमध्ये दोन हजार चोवीस ला तीन महिन्यापूर्वी तिलोरी कुणबी जात जी नामशेष झाली होती ती पुन्हा एकदा न्याय देण्यासाठी आम्ही त्र्याऐंशीव्या सूचीत आणली. तुम्हाला पुन्हा एकदा तिलोरी कुणबी बनवलं आणि खऱ्या अर्थानं शामराव पेजे साहेबांचं स्वप्न आम्ही सगळ्यांनी साकार केलं. पण काही कुणबी समाजाची नेते मंडळी कोणावर आकस असतो काय असतो मला माहित नाही, पण शामराव पेजे साहेबांचं ज्या व्यक्तीनं स्वप्न पूर्ण केलं त्याचं समर्थन करण्यापेक्षा गावागावामध्ये वाईट राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना काय उदय सामंत करणार नाही की काही गुंडगिरी आजपर्यंत केली नाही, पण त्याला देखील नियती धडा शिकवणार आहे. काळ हेच त्याला उत्तर आहे. आणि म्हणून मला कुणबी बांधवांना विनंती करायची आहे की ज्या सरकारनं, ज्या मुख्यमंत्र्यांनी, ज्या उपमुख्यमंत्र्यांनी नामशेष झालेली तिलोरी कुणबी जात पुन्हा एकदा तुमच्यासाठी आणली, तुम्हाला समर्पित केली, त्या सरकारच्या मागे अख्खा कुणबी समाज उभा राहिला पाहिजे. यासाठी कुणबी समाजाच्या कार्यकर्त्यांनी पुढचे अठ्ठेचाळीस दिवस काम करणं आवश्यक आहे. आज सगळ्या जाती धर्माच्या लोकांना, सगळ्या जाती पंथाच्या लोकांना स्वतःच सामाजिक भवन असावं हा ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राच्या कुठच्या तालुक्यामध्ये झाला असेल तर तो रत्नागिरी तालुक्यामध्ये झाला आहे. कुठचाही समाज मला सांगा, त्या समाजाला न्याय देण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतली आणि मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यामार्फत मोफत पन्नास लाखाची जमीन प्रत्येक समाजाला देण्याचं ऐतिहासिक काम या वर्षी आपल्या तालुक्यामध्ये घडलं. त्याच्यामध्ये कुणबी समाज आहे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कुणबी समाज आहे, त्याच्यामध्ये मराठा समाज आहे, त्याच्यामध्ये भंडारी समाज आहे, ब्राह्मण समाज आहे, अल्पसंख्याक समाज आहे. ज्या ज्या समाजाने बौद्ध विहारासाठी तर देशातलं मोठं बौद्ध विहार साडेआठ कोटी रुपये खर्च करून आपण राज्य उत्पादन शुल्कच्या जमिनीवर बांधतोय. ज्या ठिकाणी दीक्षा एकोणीसशे छप्पन सालात घेतली गेली त्या पालीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक होत आहे. प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम जर कुठं झालं असेल तर ते रत्नागिरी तालुक्यामध्ये झालं. आणि सर्वसामान्य माणसांसाठी अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, आपल्या सगळ्या समाजांमध्ये लग्न हा अतिशय महत्वाचा सोहळा आहे. पण आज लग्न करताना देखील माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांना कर्ज काढावं लागतं. भविष्यामध्ये ते कर्ज काढावं लागणार नाही अशी तजवीज तुमच्या भावानं उदय सामंत या रत्नागिरीमध्ये करून ठेवली. आज कुठच्याही हॉलमध्ये तुम्ही जा, कुठचाही हॉल तुम्ही बुक करा, पंच्याहत्तर ते एक लाखापेक्षा खाली भाडं कोण घेत नाही. पण पुढच्या वर्षीपासून या तालुक्यातल्या सर्व जाती धर्माच्या मुला मुलींचं जर लग्न असेल तर त्या हॉलचं भाडं, त्या मंगल कार्यालयाचं भाडं फक्त पाच हजार रुपये असणार आहे. पाच हजार रुपयात सर्वसामान्य मुलांचं आणि मुलींचं लग्न लावण्याचं महाराष्ट्रातलं पहिलं काम जर कुठं होणार असेल तर त्या रत्नागिरी तालुक्यामध्ये होणार आहे. म्हणजे चांगलं आहे की वाईट आहे? वाईट आहे. कोण बोलला नाही म्हणून मला वाटलं वाईट आहे. पण जर हे काम चांगलं आहे, आपण सगळीच कामं करतो, परंतु हे काम रस्त्याच्या पलीकडचं काम आहे. रस्त्याच्या विकासाच्या पलीकडे जाऊन देखील स्वतःच्या कुटुंबाचं आर्थिक नुकसान होऊ नये यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. पण तो देखील बदनाम करण्याचं काम काही लोक करतायत. त्यांना विचारा, आता उमेदवार येतील की नाही मला माहित नाही, कारण अठ्ठेचाळीस तासच राहिले. हा, कुठच्या गावात आले? हा, उक्षी हा उपाद काय तो अपवादात्मक गाव आहे तुमचा. बोंड्यात आले, नारशिंग्यात आले, चाफ्यात आलाय का सुभाष? सुभाष का हिराजी तांब्यात? चाफ्यात सुभाष आले का? नाही आले. देवडमध्ये तरी देवडवाले मागणार काय रे संजय? आले नाही म्हणून तुम्हीच सांगता, पण तुमचे काही मातब्बर एवढे त्यांच्या मागणे फिरताय. अरे उमेदवारांना तुमच्या मागणे फिरलं पाहिजे, उमेदवारांना तुमचे पाय धरले पाहिजे. तर तुमच्याकडे थोडं उलट चाललंय. जरा बघा, दोन दिवसात पंचवीस वर्षात जो उमेदवार तुमच्याकडे आला नाही, तिथले काही मंडळी म्हणतात आम्ही त्यांच्या बरोबर आहे. त्यालाच तुमची गरज नाही आणि तुम्हाला त्यांची गरज असल्यासाठी त्यांचं. तर सरपंच साहेब याचा देखील निर्णय घ्या. चव्यामध्ये आले काय? आलेत काय आमचे गावांकर?
सरपंच आले? आणि कुठचं आता गाव? राईमध्ये, राई सांगा मोठ्यानं, आले तर आले, नाही तर नाही. राईमध्ये नाही आले. खालगावमध्ये, खालच्या वाडीत आले, पांचाळवाडीत आले, जाकादेवीत आले, बर, नरब्यात आले, लाजूळ, करबुडा, पिंपळकोंड, मुळगाव, मग आले कुठं? आले नाही म्हणून तुम्हीच सांगता, तरी पण मतदान करता करणार म्हणता. म्हणजे मला काय कळत नाही. जो माणूस तुमच्याकडे येत नाही, गावठी शब्द वापरत नाही, मी तसा वापरलेलो नाही, किंमत देत नाही, ह्याला एक गावठी शब्द आहे, बरोबर आहे. जो माणूस तुम्हाला किंमत देत नाही, जो गावकर मानत नाही, जो मानकरी मानत नाही, जो कारभाऱ्यांना मानत नाही, त्याच्या मागणं काही लोक फिरतायत. गावकर साहेब, अठ्ठेचाळीस तासात निर्णय घ्या. आता विवेक सुर्वेंनी सांगितलं की रानपाटच्या गावाचं मी मनापासून कौतुक करतो. भले त्यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला असला तरी त्यांनी निर्णय घेतला. भाजपाच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं की अख्खा गाव उदय सामंतच्या सोबत राहायला पाहिजे. मग आले कुठं मला कळत नाही, आणि आले जर नसतील तर प्रचार का करता हे पण मला कळत नाही. गावकर बरोबर आहे ना? येत नाही माणूस, जात नाही, काही संबंध नाही, त्याच्या बरोबर काही लोक राहण्याचा प्रयत्न करतायत. जे राहतायत त्यांना देखील माझा प्रेमाचा सल्ला द्या. या जिल्हा परिषद गटामध्ये देखील आठ हजाराचं मताधिक्य उदय सामंत घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, हा माझ्या मनातला आत्मविश्वास आहे. परत पाहिजे तर चाफ्यापासून सुरू करा, सुभाष पासून सुरू करा. सुभाष किती लीड देणार, किती टक्के आपल्याबरोबर राहणार? सव्या सव्यामध्ये किती टक्के राहणार? शंभर टक्के. बोंडिये नारसिंगेमध्ये किती राहणार? शंभर टक्के ना नव्वद टक्के तरी राहू. अरे मग राहणार कुठं? हा हा कुठंच जर राहणार नाही तर काही गावामध्ये जे लोक काही त्या महाविकास आघाडीचा उदो उदो करतायत त्यांनी देखील निर्णय घ्यावा आणि त्यांनी देखील निश्चय करावा की बाकीचे गाव जसे माझ्यासोबत आलेले आहेत तसा तुमचा देखील आशीर्वाद प्रामाणिकपणानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या समोर ठेवावा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो. आता काय सांगितलं जातं, भाजपचे नेते त्यांच्या बरोबर आहेत. दत्ताशेठ देसाई कुठच्या पक्षाचे आहेत? हा, भाजपचेच आहेत ना साहेब? भाजपचे आहे ना तुम्ही? विवेक सुर्वे कुठच्या पक्षाचे आहेत? नक्की खात्री आहे ना? उमेश देसाई आमच्या कुठच्या पक्षाचे आहेत? प्रतीक जरी आला नसला, लग्नाला गेलेला असला तरी कुठच्या पक्षाचा आहे? मग कुठची भाजप त्यांच्या बरोबर आहे?
त्याच्यामुळे या अफवांना बळी पडू नका. कुठेही भाजप कोणाबरोबर नाही. एक भाजपातला माणूस गेल्यानंतर भाजपाचे सगळे पदाधिकारी पेटून उठलेत आणि सगळ्यांनी निर्णय घेतलाय की शिवसेनेचा उमेदवार हा भाजपाचाच उमेदवार आहे, धनुष्यबाणाचा उमेदवार आहे. त्या धनुष्यबाणाबरोबरच राहण्याचा निर्णय भाजपाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतलाय. त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन करतो. शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये अशा पद्धतीनं रान उठवा, महिला भगिनी असतील, तरुण असतील, ज्येष्ठ सहकारी असतील, की समोरच्याला सुधारलं नाही पाहिजे. अठ्ठेचाळीस तासामध्ये नक्की काय घडलं करबुड्यामध्ये हे त्यांना कळता कामा नये. ज्यावेळी पेट्या फुटतील सगळेच्या सगळं धनुष्यावर दिसलं पाहिजे आणि ते धनुष्यावर मतदान आपण करावं आणि ते आशीर्वाद द्यावेत, एवढीच हात जोडून विनंती आपल्याला करतो. पुढचे पाच वर्ष देखील आपला सगळ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू दे ही विनंती करतो आणि पुढच्या पाच वर्षामध्ये तुमची राहिलेली सगळी विकासाची कामं माझ्याकडनं पूर्ण केली जातील हा शब्द देतो. धनुष्यबाण लक्षात ठेवा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.